तर स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्ह मध्ये तुम्ही विचार करा हो तीन मिनिटं पहिलीच लाईव्ह चालू झाली तर हो बरोबर आहे तीन मिनिटात लाईव्ह चालू झाली तर सर्वात आधी आपण काय करूया माहिती का परी आज लाईव्ह मध्ये काय होणार आहे काय काय होणार ते सांगा विषय तर आजच्या आपल्या लाईव्ह मध्ये आपण विषय करणार आहोत की रोहिणी मुलगा झाला की मुलगी हे सांगणार आहोत आम्ही काय जास्त वेळ ताटाळणार नाहीये सर आता मी माझे पॉईंट क्लिअर करतो त्यानंतर जो व्हिडिओ चालू करणार आहेत म्हणजे लाईव्ह आपली चालू करणार आहेत तुम्हाला समोर एक बॉक्स पडल्या दिसत त्याचा पण सांगतो काय विषय आहे तर विषय असा होता की मी तुम्हाला बोललो की तुमचा ओमदा तुम्हाला जास्त वेळ और... हा थांबवणार नाही वेट करवणार नाही परंतु विषय काय झालाय माहितीये का की मला दोन दिवसानंतर सांगावं लागतंय अठरा तारीखे आणि दोन जी डिलिव्हरी झालेली पंधरा तारखेला सोळा सतरा अठरा म्हणजे तीन दिवस झालेले तीन दिवसामध्ये ऑलमोस्ट आमच्याकडे तीन व्हिडिओ होते ते पोस्ट केले आणि आता आम्हाला वाटतं की तुमच्यासोबत शेअर करा त्याच्यामुळेच हे सगळं शेअर करतो माझा आवाज येतोय का सगळ्यांना सांगा मी एकदा आवाज चेक करतो त्यानंतर विषय चालू करतो मी जवळ येतो असं जेणेकरून आवाज येतोय का मला सांगा ओके आवाज येतोय का सांगा मला आवाज हा रोहिणी जास्त वेळ नाही बसणार आहे फक्त दहा पंधरा मिनिटं बसणार आहे नंतर तिला मागं धाडून देऊ बाकी सगळे आपण डिस्कशन करूया राम भाऊच्या लाईव्हला आहे तर एक हजार सेहेचाळीस लोकांनी माझ्या लाईव्हला आहे पंधराशे एक्क्याऐंशी चष्मा एकदा कारण ते लांबचं दिसणारच नाही तो एक प्रॉब्लेम आहे हो आवाज येतोय ओके चालू करायचं का मग आपला लाईव्ह सगळा सर्वात आधी सगळ्यांना मी एक रिक्वेस्ट करेल थांब थांब तो मागवस मागवस त्या मोबाईल हातून पडून जाईल सगळ्यांना एक रिक्वेस्ट करेल की जर की तुम्ही लाईव्ह लागलेला असाल ला आणि तुम्हाला जर सुपर सुपरचार्ज पाठवायचे असेल तर दोन्ही अकाउंटच्या म्हणजे दोन्ही अकाउंटवर दोन्ही मोबाईलवर चालू आहे लाईव्ह मध्ये माग येतो ये मी तर दोन्ही लाईव्ह चे सुपर सुपरचार्ज चालू तुम्हाला पाठवायचे असेल तर तुम्ही पाठवू शकता वरती तुम्हाला इथं इथं दिसत असेल बघा आणि खाली सुपर सुपरचार्ज चा ऑप्शन असेल कोपऱ्यामध्ये तर तुम्ही पाठवू शकता आता ही गोष्ट मी परत परत बोलणार नाही आता स्टार्ट करतो चला तर सगळ्यांना ऑलमोस्ट आवाज येतोय मी जोरजोरात बोलल थोडा जेणेकरून मोबाईल थोडा लांब आहे तर समोर आहे बॉक्स कोमल काय विषय आहे बॉक्स सांग पेडा आहे का जिल्हबी आम्ही पॅक केलेली आहे याच्यामध्ये आहे रोहिणीचं बाळ मुलगा आहे का मुलगी ते कळणार आहे तुम्हाला या बॉक्सवरून उत्तर आहे त्याचं तर बरेचसे लोक कन्फ्युजन मध्ये होते की मुलगा झाला की मुलगी झाली पण त्यापूर्वी आपण नॉर्मल ज्या गोष्टी आहेत त्या, त्या पहिले एकदा रिकॅप करू या रिकॅप म्हणजे काही मोठं हे नाहीये तुम्हाला एक सिम्पल सांगतोय तर विषय काय झाला होता आपण आधी व्हिडिओ बनवले होते परी आएकना। आएकना <laughs> <तो> मी काहीतरी बोलतोय ऐक ना ऐक ना मी काहीतरी बोलतोय हा घालतो मी तर तुम्हाला स्टार्ट करतोय <laughs> मी विषय असं झालं होतं की सुरुवातीला आपण डिसाईड केलं होतं आपण सरकारी दवाखान्यामध्ये डिलिव्हरी करणार आहेत त्यानंतर विषय असा झाला की अचानकपणे आपण सरकारी दवाखान्यामध्ये गेलो पण तिथल्या लोकांनी आपल्या सोबत एकदम कसे वागले ते हा ना भीती वाटू लावली तुला तर त्या लोकांची भीती वाटू लागली ते लोक काय करतात माहिती का दमदाटी करतात आणि दमदाटी केल्यानंतर तुम्हाला माहिती कि भीपी लोणार हा दमन जा हा तर असा विषय झाला तर सर्वातरी तुम्ही आपल्या लाईवला लाईक करा कारण की ऑलमोस्ट तीन चार हजार लोक लाईव्हला आहेत परंतु लाईक आहे दोनशे तर जण लाईक करा तर असा विषय झाला होता त्यानंतर आपण एमर्जन्सीमध्ये रात्री साडेबार एक वाजता आपण काय केलं होतं की आपण चेंज केलं होतं हॉस्पिटल आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये रोहिणीची डिलेवरी केली आता डिलेवरी झाली होती सकाळी चार वाजता त्या दिवशी आम्ही ऑलमोस्ट दोन तीन व्हिडिओ झालेले होते म्हणून तुमच्या हे सगळं शेअर करायला उशीर झाला आता डिलिव्हरी कोणती झालेली आहे नॉर्मल झाली की सिझेरियन झाली तुम्हाला आता आतापर्यंत कारण रोजी नॉर्मल बसती म्हणजे ती डिलिव्हरी आहे ती नॉर्मल झालेली आहे आणि सगळ्यांचं थँक्यू सो मच तुम्ही खूप सारे लोक येत आहे आपल्याला आणि हो राम भाऊ झिरो पॉईंट बावीस डॉलरचं एक सुपरचॅट आलेला आहे कॉंग्रेज्युलेशन हा ज्यांना कोणी पाठवला त्यांना धन्यवाद आम्ही नंतर चेक करणार आहोत परी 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 कॅमेरा पाडणारी परी, परी तर जर तुम्ही अजून पाठवत असाल तर प्लीज पाठवा कारण की राम भाऊ तुम्हाला माहिती जास्त लाईव्ह येत नाही किंवा मीही लाईव्ह येत नाही तर चला तर असं काही तिची डिलेवरी झालेली आहे आणि आपण रोहिणीला इकडेच माहेरी का ठेवलेली आहे त्याचं उत्तर देखील तुम्हाला व्हिडिओ म्हणून दिलेलं आहे कारण की तिची सासर माहेर जे आहेत हा सासर आहे तिचं जे माहेर जे आहे ते जवळच आहे त्यामुळे ती इथे राहिली काय तिथे राहिली काय सेमच आहे त्यामुळे आपण तिला इकडेच ठेवणार आहोत आणि तिची मम्मी पण इथंच आहे बारा दिवस पंधरा दिवस जेवढे काही असेल ती काळजी घेण्यासाठी थांबलेली आहे ओके okay. <coughs> चला बाकी कोमल आता विषय तो आपल्या दोघांवर तू बडी मम्मी बनली मी बडी पप्पा बनलो मग काय आपला अनुभव शेअर नाही केला परी शांत बसन परी थोड्या वेळ शांत बसन थोड्या वेळ आम्ही काहीतरी बोलतोय ना, ना? तिला पेस्टी ना का। पेस्टी तुला पेस्ट्री पेस्टी आणायची तुला हा शांत बस लाईव्ह संपली मी तुला पेस्ट्री घेऊन ना शांत बस मग खाली बस खाली चला हा तर चला कोमल कसं वाटतंय बडी मम्मी खूप

हा सांगा की लवकर हो मी सांगणार आहे जरा वेट करा सबर का फल मीठा होत तुम्ही एवढे दिवस वेट केले तीन चार दिवस अजून तुम्ही पंधरा वीस मिनिट वेट करू शकत नाही का सांगतो तुम्हाला नका का टेन्शन घेऊ काय तुम्हाला सांगण्यासाठीच लाईव्ह आलेलो आहे मी मेन म्हटलं तर त्या दिवशी व्हिडिओ चालू होता आमचा कोणता मी रोहिणीला रिंग आणली होती चौदा फेब्रुवारीचा याचा व्हिडिओ चालू होता हा तर मी म्हटलं व्हिडिओ घ्या पाचच मिनिटाचा व्हिडिओ झाला आणि ती म्हणाली मग तेच झाला आणि मी पण त्या दिवशी रात्री बघितलं असेल की मटन केलं होतं आम्ही जेवण वगैरे करायचं व्हिडिओ घेऊन घेतला ती भांडे घासत होती तेव्हा काही विषय सात आठ मिनिटाचा वाटलंच नाही की बाबा आई एक कमेंट आलेली आई सगळेजण हॅपी आईचं तोडगावर पडलेले नाही नाही मी पण आई आई पण हॅप्पी हॅप्पी सांग सगळे

सुरुवातीला आमच्या घरामध्ये में चार मेंबर चारने सात मेंबर होते आम्ही चौघ जण होतो आजी आज एक पाचवी होती आणि आमच्या दोन बहिणी आमचे सात जण होतो त्यानंतर त्या दोघींचे लग्न झालेत आणि नंतर आम्ही राहिलो पाच जण मग आजी चालले गेली आत्याकडं आम्ही परत चार राहिलो नंतर माझं लग्न झालं आणि कोमल आली मग परत पाच झालो परी झाली मग परत सहा झालो नंतर रामभोस लग्न झालं परत सात झालो मग पियू झाली मग आठ झालो मग अजून एक बाळ आलं आता आम्ही दहा जण झालेले नऊ नऊ बस नऊ बस केलं ना आजी एक वापस झाली ते नऊ आणि बाळे आहे खूप जणांनी खूप कमेंट केलंय खूप कमेंट केल्या रामदादा झाली मुलगा आला लाईव्ह चालू केलं तर तुम्ही आपला पाच असा लाईव्ह लाईव्ह करा लाईव्ह चालू रोहिणी आहे का याका, याका दिवस हॉस्पिटल मध्ये दुसऱ्या दिवशी नॉर्मल डिलिव्हरी असल्यावर त्यांनी लगेच सुट्टी दिली दुसऱ्या दिवशी फास्ट झालं सगळं हो आणि ते कळालं नाही काय झालंय तर सगळ्यांना लाईक करा बरं लाईक हजार हजार पर्यंत जाऊ द्या हजार हजार पर्यंत जाऊ द्या आणि माझ्या लाईफ मध्ये सगळ्यात जास्त मेंबर आज आपल्या लाईव ला आठ हजार तीनशे सौसष्ट रामात झालेले आहे सात हजार एकशे अडतीस रामात तुला काय वाटतंय एकदम चांगला प्रतिसाद द्यायला तुम्ही लास्ट मला पण तेच म्हणायचंय आणि परत एक लाख सबस्क्रायबर होणार आहे आणि सगळ्यांना मी एकदा सॉरी म्हणतोय मोबाईल आता खाली पडणार नाही आयशवानं तेव्हाच ती शांत बसणार त्या शिवाय ती शांत बसणार नाही परी ऐक ना परी तुला कळतंय का ला लाईव्ह लाईव्ह चालू कर लाईव्ह कळत तुला काय असतं तर ती सायकल तिला बाहेर सोडून काय काय काही असं कमेंट केलंय की माझ्या डोळ्यातून डायरेक्ट पाणी जात असं मस्त मस्त कमेंट केलंय बापरे बा डायरेक्ट मानवत लागलं ला ते आणि तुम्हाला ही गोष्ट माहिती असेल की आम्ही जास्त वेळ लाईन येत नाही कधी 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 येत असतो काहीतरी प्रसंग असला तेव्हाच त्यामुळं सगळेजण जण लाईव्ह आले आणि आज माझा व्हिडिओ देखील गोड नाहीये आहे व्हिडिओ देखील नाही त्यामुळे सगळी हायपी जर निर्माण झालेली असेल कदाचित असं म्हणतोय मी व्हिडिओ नाही आजच्या दिवस मी लाईव्ह एन्जॉय करा आणि इकडे रोहिणी आहे रोहिणी जाती चला पटापट पटापट लाईक करा आणि मी सांगते तुम्हाला जेव्हा राम भाऊच्या आणि माझ्या दोन दोन हजार लाईक होतील त्यावेळेस लगेच मी हे बॉक्स खोलणार नाही पटकन दिवशी तुम्ही दोन दोन हजार लाईक करून द्यायचे आता आठ हजार चारशे लोक ला तुम्हाला दोन हजार लाईक करायला अवघड वाटतंय का अरे बाप रे बाप पटापट पटपट करा लवकर लाईक चला सत्तर टक्के आम्ही एक व्हिडिओ बनवतो आई का तुमच्या लक्ष आम्ही जणांनी एक व्हिडिओ बनवला होता की आई तुला काय पाहिजे आजी तुला काय पाहिजे त्यामध्ये उत्तर दिलं बघा बऱ्याचशा लोकांनी की आम्हाला हे पाहिजे आम्हाला ते पाहिजे ते जे उत्तर दिलं होतं ना कदाचित त्याचे अपोजिट झालं किंवा म्हणजे ते सेमच आल चला लवकर लाईक करा बाराशे लाईक झालेले पटापट पटपट दोन हजार लाईक करून टाका आणि तुम्ही कमेंट भर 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 कमेंट करताय त्यासाठी थँक्यू सो मच आणि कमेंट सध्या कोणाची वाचत नाही त्यासाठी सॉरी म्हणतो सगळ्यांना आणि हा बॉक्स आपण परीच्या आता खोलणार आहे बरं का नाही परी परी खोलणार आहे बॉक्स आहे मग तू बोलशील ना खोलता नाही खोलता नाही तू व्हिडिओ बनवते खोलता येत नाही जास्त बॉक्स बोललो होती ती म्हणजे मी खोलून दा मला माहिती त्यात काय काय उद्देश असतो माहिती का आम्ही जर बस तिला मदत पाहिजे तिच्या हाताने पाहिजे चला लवकर लवकर लाईक करा चला कधी तुम्ही काय ऐकलं नसेल तर लाईक करा चला बटा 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 काही जण ऐकलं असेल तर त्यांना कान बंद करा चला बॅक नका घेऊ बॅक घेऊ घेऊन बघू नका परी काय म्हणते घ्या पुढे चला लाईक करा लवकर लवकर चला पंधराशे पंधराशे लाईक पर्यंत आलेले दोन्ही अकाउंट हा आणि परत ज्यांना कोणी आपल्याला सुपर चॅट पाठवली त्यांच्यासाठी खूप खूप थँक्यू आणि तुम्हाला एक सांगतो मी एक वर्ष तितके जण जोडले गेले मला मी विचार पण न नव्हता केला हे सगळं माझ्या भावामध्ये शक्य झालं जिंदगीत पण विचार केला नाही की मी चॅनल खोला ना व्हिडिओ बनवा आणि आधी पण भाऊ बनवायचा व्हिडिओ पहिल्यापासून मेहनत करतो भाऊ आणि आई पण आणि वहिनी पण माझे मी नव्हते फक्त माझ्या त्यांना पहिली लाज वाटायची व्हिडिओ द्यायची आता ते स्वतः व्हिडिओ बनवतात कसं असतं हे मन परिवर्तन होत जेव्हा सक्सेस दिसत ना सगळ्यांना तेव्हा मन परिवर्तन होत माणसाला तसं आमच्या घरीतल्या लोकांचं पण झालेलं आमच्या पाहुण्यात पण झालेले आता आमची पाहुणे राहणी सुद्धा व्हिडिओ बनते आता पहिले रोहिणीच लग्न झालं तर त्यांची इकडे पाहुणे घेऊन जरा नाव ठेवायची आता काय कशा काय म्हणते परी पण मी नाही मी नाही ताण घेतला मी म्हणलो मग काय माहिती आणि मी करणार चला लवकर सोळाशे लाईक झालेले पटकन दिशी कम्प्लीट करा लाईकचं टार्गेट मी लगेच तुम्हाला सांगणार आहे हा आणि ऑलमोस्ट तुम्हाला सांगतो मी चॅनल जर कोणी असेल आपले सबस्क्रायबर जवळ आसपास बाळाला भेटायचं बाळाचं फेस रिव्हिल लवकरच करणार आहे पण कसं आहे माहिती का अजून तर पाच दिवस पूर्ण झालेले नाही तर मग कसं करणार ना तुम्ही सांगा झाले आणि मला काही कमेंट्स पण आले की दादा फेस नको फक्त एवढं सांगी काय झाले आणि रोहिणी सुखरूप आहे का रोहिणी सुखरूप आहे तुम्हाला मी शंकरनगर जुना जालना आमच्या शॉपचा नंबर पण असेल तुमच्याकडे तुम्ही डायरेक्ट तिकडे घेऊन बाळाला भेटू शकता यार यार। करा लवकर लाईक पूर्ण करा हो सतराशे लाईक आले तीनशे लाईक साठी एवढं तात्काळ नऊ हजार लोक करू शकत नाही तर वाढवा सारखेच नाही दोघांचे दोन दोन हजार होतील अठराशे तेवीस झाले चष्मा घातला की आमचं दिसत नाही काय सांगा तो आता ऑपरेशन करून डोळ्याचं ऑपरेशन लवकर मोबाईल मध्ये अस्तर पटलाय डोळ्याला ते त्याच्या वेळेस ते होतच नाही सांगतात मग काय सांगा जे खरे ते खरे आणि सगळ्या सबस्क्राईब व्हिडिओ कशा असतात झाले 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 दोन हजार लाईक पूर्ण झालेले आहेत आणि चला मी शेअर करतोय पण दोन मिनिटं थांबा <laughs> मनीषा मंजेरी आहे का मनीषा मंजेरी मंजेरी झाले तुला चला थँक्यू सो मच पडली परी परी पडली रे भाऊ उद्यापासून आहे भाऊचा व्हिडिओ फ्रीज चला आपली दहा हजार वॉचिंग झालेली आहे थँक्यू सो मच माझ्या लाईफ मधली सगळ्यात जास्त वॉचिंग माझ्या चॅनल आहे आणि खूप भारी वाटत परिचय वेळेस देखील चार हजार लोक आले आहे लक्षात चार हजार लोक आलेले होते तुझ्या आठ हजार चारशे बारा माझी पण चला दहा हजार इकडची लाईन सोडून इकडे असाल तसं नका करू ज्या लाईन मध्ये त्या लाईन बसा तिकडची पण वाढण थोड्या वेळामध्ये मध्ये लाईट आपण करू शकतो पण वॉचिंग च नाही करू शकत बस खाली चला कोण खोलणार परी खोलणार बॉक्स बघा काही जण म्हणतात ओमदा मुलगा झाला आहे धन्यवाद कॉंग्रेच्युलेशन थँक्यू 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 त्यासाठी सॉरी म्हटलंय मी आणि तुम्ही तुम्ही म्हणून बायकोला माफ कराल की मी सांगितलं नाही तुम्हाला सॉरी माफ करा कारण की मेन रोल करायच हे सगळं रामभाऊमुळे झालेलं रामभाऊ म्हटले तुम्ही माझ्या लाईव्हला येऊन सांगेल आणि माझ्या ऑडियन्सला सांगायचं होतं म्हणून मी पण लाईव्ह अँड टाइम झाले नऊ हजार एक हजार लागते करा चला आणि आम्हाला खूप आनंद होतो की तुम्ही सगळेजण एवढे आमच्या फॅमिली सोबत कनेक्ट झालेले म्हणजे मेन म्हणजे मला जास्त आनंद होतो कारण की माझ्यामुळे हे सगळं शक्य झालेले आता मी बोलून दाखवतोय कारण की विषय काय माहिती सध्या कोमल पण मला म्हणते नको पण ठीक आहे कारण की मी आता दहा लाखाचा जो परिवार आहे तो जॉईन केलेला आहे सोबतच भावा चॅनल असो ताईचे चॅनल असो करून हां सगळ्यांचं मॅनेज आता तुम्ही विचार करत असाल ला मुला मुला लाखाचं सगळ्यात चॅनल आहे का आईचे पण दोन लाख झालेले ताईचे पण दीड लाख झालेले आणि आता माझे पण एक लाख करून द्यायला भाऊ म्हणजे किती मोठी गोष्ट आहे हां तर कसं आहे माहिती का कॉन्टेंट असते सगळं काही जे तुम्ही बघता रोज तुम्हाला बघायला आम्ही रोज व्हिडिओ वगैरे बनवतो त्या मागे मेहनत पण असते परी नीट बस बस लाइव या आपण परी नीट बस उठून बस लाइव या आपण दोन डांनच केक ना तुम्ही ब्लू कलर चा ना तर सगळ्याच म्हणणं आहे कि मुलगीच जाल <laughs> ब्लू ब्लू नाही पिंक होता ना पण दोन होते ना केकचा आयडिया माझा नव्हता बरं का केकचा आयडिया राम होता म्हणजे असा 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 केक काही भेटल का म्हणजे दोन कलर मध्ये कोमल सजेस्ट केलं आणि कोमल केक सांगितलं होता असं हे दोघांची मिली बघत होती त्यात माझा कुठलाही रोल नाहीये त्यामुळे त्याविषयी तुम्ही मला बोलूच नका ओके फक्त दोनशे लागते आपल्याला दोन आता रोहिणी आहे तिकडे कारण की तिचं दुखल तिला बसून बसून त्यामुळे ती आराम करायला गेलेली आहे त्यामुळे रोहिणी कुठे गेलेली आहे विचारू नका कारण की नवीन आलेल्या ऑडियन्सला माहिती नाहीये ओके चल कोणाला सुपर टाकायची असेल तर ते बघा बस एवढ्या वेळ नको रिक्वेस्ट करू ज्यांना टाकायचे बरोबर टाकते दहा हजारची वॉचिंग झाली तेवढं दिवस म्हणलं तो एक वॉचिंग झाली तेवढं बस झालं आपल्यासाठी ओके चला मित्रांनो आता मी रिव्हिल करतोय ऑलमोस्ट सतरा झाले आ... दहा हजार तेवढे तर आनंद आहे बाबा आणखी बघा मग चला सांगू का तुम्ही मला सांगा आता फोन खोला आणि हो तुम्हाला बाळाचं नाव पण सजेस्ट करायचं आहे बर का हा तुम्हाला आम्ही विचारू काय नाव ठेवायचंय बाळाचं पहिले मुलगा मुलगी ते सांगतो नंतर तुम्ही नाव सजेस्ट करा आणि जेणे नाव आवडलं आम्हाला तेच नाव ठेवणार त्याचा आणखीन काही त्याला गिफ्ट नाही त्याचं नाव ठेवू तीच खूप मोठी गिफ्ट असते माहिती ग्राम हा ओके आणि चला चला लवकर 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 चला सगळे जण आईला आनंद झालेला नाहीये कशा दिसता बसून काय दोन शब्द बोल सगळ्यांनी एवढे लोक तुला बाकी काय आज काय झालं माहिती राम व्हिडिओ राम भाऊ बसले मध्ये म्हणून आई जरा नाराज आहे कारण की राम व्हिडिओ मध्ये आई नाराजच असते तुम्हाला मी एकटा असलो असून आई खुश असली असतो नाही सांगितलं नाही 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 तसं नका विचार करू किती फायदा घेत आहे काय पण चला म्हटलं आज लाईव्हला सांगूया एवढा काही विचार नका करू त्या गोष्टीचा काय आम्ही जग नाही लुटलेलं आहे तुमच्या सोबत फक्त एक सांगतोय तुम्हाला दोन तीन दिवसांना फरक पडतोय

चिकनपट्टी मुलगा नाही बॉक्स खोला हे बॉक्स मध्ये खोलतील सगळ्यांना कळन ना काय काय याच्यामध्ये पॅक ना बघा बॉक्स हा हा बॉक्स खोलणार आहे आणि यामध्ये जे आयटम निघा ते झालेलं आहे असा विचार तुम्ही करू शकता असं कन्फर्म सांगणार आहे मी हे कन्फर्म आहे यामध्ये जे आहे हे कुठलं तो कसं पण नको सांगू नका हा काय झालं माहिती का लास्ट टाइम पिऊ होती ना पिऊ होती ना तू गप्पा तू कशा चार वेळा म्हणतीये हा तर विषय काय माहिती का पिऊ जेव्हा झालती का पिऊचा विषय काय झाला हा पिऊचा विषय असा झाला मी सांगितलं होतं की मुलगी झालेली आहे तरी एक जी लेडीज मला दररोज कमेंट करते महिन्यापर्यंत तिने कमेंट केला कि की किती दिवस खोटं बोलशील रिव्हिल करणार त्यावेळी रिव्हिल करणार नाही का मी राम भाऊच्या विषय मी कुठेही नाही म्हटलं की मुलगी झालेली किंवा मुलगा झालेला आहे तर तुम्ही मनानं जर की ठरवून घे की बाबा की याला मुलगाच झालेला आहे किंवा याला मुलगीच झालेली आहे चला मी काही नाही करू शकत चला जास्त वेळ तात्कळत नाहीये कारण की ऑलरेडी ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे आणि थोडे शब्द फिसकत आहे चला कोण परी येते का तू इकडे काढून आपण चिकट टेप खोली चला सगळी जण रेडी आहे का पहिले सांगा मला रेडी असन तर करा पड बघू किती मी लगेच बॉक्स खोलणार आहे हा यस येस करा बाप बाबा ते येसपा किती पळायला चला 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 येस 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 पळा लवकर ओके कोणी कोणी नसते येस पा क्लास परी हा एक अक्षर टाकलो ओके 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 परी, परी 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 ऐक परी हा तू आज लाई लाईम कळे तुझ्या अंगामध्ये आज काही घुसलेले काय मला आज कळे नाकडं चला बॉक्स खोलूया मी जास्त काही ताटखळत नाही तुम्हाला बारा हजार तेरा हजार बॉक्स खोलतोय बर का तुम्ही म्हणाल परत तुम्हाला दिसतोय की दोघांना हे राम बघून लावली काय खरंय बाबा राम बोलतो मी सांगून देतो नाही रिकाम कम्प्लिन झाला की डबल तुम्ही मला कमेंट असं तू बी कंटिन्यू चला बॉक्स खोलतोय एक एक लाईक करा पटापटा तीन तीन हजार तरी लाईक करा ऑल चारशे लाईक बाकी फक्त पटकन लाईक काढलाय बर का लाईक करा चला लाईक करा बाकी बाकी बाक बाकी करा एक लाईक करा बघायले तेरा हजार जण बघायले आणि फक्त अडीच हजारच लाईक आहे बाकीचे नुसतं बघायला एक लाईक करा फक्त ऑलमोस्ट दोघांची वॉचिंग सेम आलेली तेरा तेरा हजाराची एकच लाईक करा जास्त नाही मला चला बॉक्स खोलतोय बघा हा आता लाईक करायला लाईक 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 तीन हजार लाईक तीन हजार लाईक तीन हजार लाईक चला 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 शंभर लाईक फक्त राम झाले तर माझी झाली का आता तू बोलला तुझी आयडी नाही नाही करतात तरी बी करतात तू बोललाय ना चला झालेले ऑलमोस्ट तीन हजार लाईक माझे अठ्ठ्याण्णव झाले ना हा झाले चला तर हे परी बॉक्स खोला थांब हळू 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 हा तिकडून हे बघा थांबा जवळ येतो आपण हे मागे घे बाजूला कॅमेरे जवळ धरतोय बॉक्स जवळ धरतोय तर आमच्या हा चला सबस्क्राईब करून घ्या जे लोक नवीन आले असं सबस्क्राईब करून घ्या वरती उभा ना उभारण परी उभा दोन्ही बघा आमच्या घरी एक नवीन पाहुणा आलेला आहे आणि तो मुलगा आहे का मुलगी हे बघा दाखव का हो बोला हो बोला चला ओके हो चला आणि जे लोक म्हणत होते हा कशा चला हे बघा <laughs> ना सोड किती सोड नको अरे सोड सॉरी आमच्यावर सोड चिडा लागली लोक सोड एवढे टाइमपास नसती करत हे बघा आमच्या घरी झालेली आहे लक्ष्मी लक्ष्मीबाई जे लोक म्हणत होते ना की हे रे मुलगा झाला सण मुलगा झाला हा सगळ्यांना घ्या जिलेबी घ्या एवढेच फोटो भरून काय का। आता बाकी बोलूया पुरीचा बरं का आजी नाही आजी तर तुम्ही काही घेऊ नका आजी मनातून नाही बोलायली आमच्या घरी महालक्ष्मी आल्या आम्हाला खूप आनंद आहे तर विषय काय झाला माहिती का खूप सारे लोक काय म्हणतात माहिती का की मुलगा मुलगा झालाय मुलगा झालाय मुलगा झालाय पण मुलगा नाही मुलगी झालेली आहे आमच्या घरात आहे का चला काय म्हणला होतो तुम्हाला काय बोललो काय मुलगी काय तरी म्हणला तुम्हाला हा आता विषय काय सांगतो तुम्हाला तर आमच्या घरी झालेली आहे मुलगी आता घरामध्ये तीन मुली झालेली आहे एक आहे परी एक आहे पिहू आणि तिसरी आहे एक तुम्ही नाव सजेस्ट करा आम्हाला काय आहे काय आणि तुम्ही सगळेजण एवढे आशीर्वाद देत होते त्यासाठी खूप खूप धन्यवाद असेच आशीर्वाद आमच्यावर राहू द्या आणि मस्त वाटलं छान वाटलं एकदम गुटगुटीत आहे आपली जी ऋतू ऋतू म्हणतो मी तिला सध्या तुम्ही व्हिडिओ मध्ये ऐकलं पण असं अडीच किलोची भरलेली आहे तिचा जन्म झालेला आहे पंधरा फेब्रुवारी सकाळी चार वाजून सोळा मिनिटाला आणि खूप आनंद झालेला आहे आणि आम्हाला मुलगा झाला किंवा मुलगी झाली तरी अपेक्षा काही तशी नाहीये मुलाची पण ठीक आहे असं घरच्यांना वाटत होतं की मुलगा व्हायला पाहिजे कारण की परी आणि पिओ ऑलरेडी दोघी जणी आहे तर एक मुलगा हवा होता पण मुलगी झाली तरी कारण राम भाऊची फर्स्ट चाईल्ड आहे त्यामुळं ओके नाव काय ठेवायचं बारसक गदेवे हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासोबत शेअर करूच पण कसं वाटलं सांगा कोणीही नाराज होडताय का कशाला का काही झालं रडताय मुलगी झाली अरे रडू नका आम्ही हॅपी आहे तर तुमचं काय एक मस्त तुम्हाला अक्षर देतो त्याच्यावरून तुम्ही नाव सांगा आम्हाला काय सजेस्ट करायचंय पण ते एक शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेन चला सगळ्यांना काळजी घ्या आणि लाईक नसं केलं तर लाईक करून घ्या मी भेटतो तुम्हाला उद्याच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये काळजी घ्या आणि सगळ्यांना परत एकदा बाय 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 परी आता आपल्याला तिचं नाव काय ठेवलं तू परीने एक नाव ठेवलं चुटकी नाव ठेवलं चुटकी आणि मेन म्हणजे आम्ही एवढे व्हिडिओ शूट केले पण एका व्हिडिओ मध्ये परीने म्हटली नाही चुटकी आहे म्हणून तिला सुद्धा सस्पेन्स तेवढं ठेवलं होतं थँक्यू सो मच परी पण आजले परेशान केलं तू चला सगळ्यांना बाय बाय काळजी घ्या आणि असाच आशीर्वाद राहू द्या काय चला मी लाईव्ह करतोय हो